शंभर टक्के एक थोडासा खेद आहे की जसे की माझी अशी अपेक्षा होती देवेंद्र भाऊ किंवा अजीतदादा याच्यावरती म, काल सांगितलं पाहिजे होता आणि जे दोन दिवस अगोदर अ, राजीनामा घेतला गेलेला आहे, माझा कल अपेक्षित होता. जसं की मी फेसबुक टा- अ, वरती पोस्ट टाकलेली आहे, पण काल पण झाला नाही. पण आज एक बजेपर्यंत, एक एक बजे किंवा दोन बजेपर्यंत शंभर टक्के महाराष्ट्राला न्याय भेटेल.
अ, नक्कीच तुमच्याकडे एक पत्र सुद्धा आहे राज, तुम्ही अ, दाखवणार आहात.
हम्म. आणि आ- आता माझं हे फेस हे न- हे झालेलं आहे, मी मीडियावरती टाकते, फेसबुकवरती टाकते, तुम्ही सगळे घ्या तिकडून. आणि हे लोकांची जे क्रूर वृत्ती आहे, मंत्रीपदाचा कसा गैरवापर करून गेले तीन वर्ष मला त्रास देत आहे, हे सगळी गोष्ट. आणि परलीमध्ये पण आपण बघितलेलं आहे की एक ॲडव्होकेट सोबत मारहाण केली आणि त्यानंतर मृत लोकांचे मतदान करून जसं की हे न, सब जीत विजय झालेली आहे धनंजय मुंडेची, तर हे सगळं बघताना, हे लोकांची क्रूरता बघताना सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी राहुल नार्वेकरजींना, राज्यपाल साहेबांना आणि इलेक्शन कमिशनचे कमिशनर कमिशनरला मी निवेदन दिलेलं आहे की धनंजय मुंडेला अं, शपथ अं, घेऊ देऊ नका, क्योंकि हे खूप क्रूर माणूस आहे, खूप खूप क्रूर वृत्तीचे लोक आहे, घाणेरडे लोकांना सपोर्ट करताय. पण कोणी माझी ऐकली नाही. पण आज अ, नऊ डिसेंबरला संतोष देशमुख हत्या प्रकरण झाला, त्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्राच्या समोर हे लोकांचं जे असली रूप आहे ते लोकांच्या समोर आला. आणि आज ईश्वरची कृपाने मी साक्षात शिवबाबाला मी धन्यवाद मानते की आज सगळ्यांना न्याय मिळाला.
करुणाजी, काल जे फोटो समोर आले संतोष देशमुख यांच्या, ते तुम्ही पाहिलेत का?
अ, ताई, आतापर्यंत
आणि काय तुमची भावना आहे की इतक्या क्रूरतेनं आणि निर्दयतेनं त्या व्यक्तीची हत्या करण्यात आली? त्या आरोपपत्राची काही माहिती समोर आली?
ताई, समोर बघ.
आज जसे की मी एक अ, ते बघितलं आहे फोटो की अ, जसे संतोष देशमुख भाऊचे मृत झाल्यानंतर एक म, व्यक्ती त्यांचे तोंडावर अ, लघवी करत आहे. क- क- काय मानसिक स्थिती आहे लोकांची, काय मानसिक स्थिती. आणि हसत खेळत म, त्यांचे त्यांची जे मृतदेह आहे ते मृतदेह वरती इतकं फोटो व्हिडिओ काढताय आणि जे वाल्मिक कराड आहे ते व्हिडिओ लाईव्ह बघताय. अरे कुठे चाललाय आपला महाराष्ट्र? आणि हे जे लघवी केलेली आहे ना, ते संतोष भाऊचे तोंडावर नाही, आपले शासन प्रशासन वर लघवी केलेली आहे. मी तो इतकं पण सांगू शकते. आणि हे तुम्ही बघा, जरी एक मृत व्यक्तीची इतकी बुरी अवस्था करू शकते हे लोक, तो एक जिवंत व्यक्तीची काय अवस्था करतात हे लोक. मी तो असं म्हणणार की जसं धनंजय मुंडेंनी मागणी केली होती, वाल्मिक कराडनी स्वतः सरेंडर झाल्यानंतर मागणी केली होती की अ, जे कोणी दोषी असेल त्यांना फाशीची सजा झाली पाहिजे. तो आता आमची नाही, त्यांची मागणी पुरी करा. त्यांची मागणी होती की फाशीची सजा झाली पाहिजे संतोष देशमुख भाईचे आरोपीला. तो आता पूर्ण महाराष्ट्राची मागणी आहे की ह्या लोकांना अ, न- अ, फाशीची सजा द्या. आणि माझी स्वतःची एक मागणी असेल याच्यामध्ये, ज्याच्या पूर्ण महाराष्ट्र बघायला पाहिजे की एक मृत व्यक्तीचे तोंडावर लघवी करणारे नीच, क्रूर, अ, घाणेरड्या लोकांचे तोंडावर पूर्ण जनताचे समोर आणायच्या आणि त्यांचे तोंडावर लघवी करायच्या, असं आपल्याला करायचं आहे.
ताई, जर एक वाजता राजीनामा नाही दिले तर तुमच्या पुढच्या पाऊल काय असणार आहेत? कारण तुम्ही तीन तारखेला पण सांगितलं होतं की ते राजीनामा देणार.
तुम्ही काल सोमवारची डेडलाईन दिली होती,
हो.
नाही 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 शंभर टक्के आज तुम्हाला म- मिळेल.
आज मंगळवार आहे.
मी आ- काल पण दोन दिवसाचा टाइम दिलेला आहे मीडियावरती बहुतेक आज शंभर टक्के. आणि मी तो स्वतः धनंजय मुंडेला अ, निवेदन करणार आहे कॉल करून की जरी कोणी मागितलं नसेल तरी तुम्ही स्वतः द्या. अरे काहीतरी लाज, काहीतरी हया आहे की नाही? अजितदादांनी पण एक लहान गोष्टीवरती, विलासराव देशमुख साहेबांनी पण न- दिलेला आहे, तरी पण जनतांनी दहा दहा वर्ष, पंधरा पंधरा वर्ष असे लोकांना जिंकून दिलेला आहे. असा एक भावनिक महाराष्ट्र आहे. लोकांची भावना की कदर असते इकडे. आज पूर्ण महाराष्ट्र माझ्या पण पाठीमागे आहे. कशासाठी? माझ्याकडे काही नाही आहे लोकांच्या देण्यासाठी, तरी पण माझ्या पाठीमागे, क्योंकि भावनिक आहे. त्याच्यासाठी मी त्यांना पण एक व्हॉट्सअप मेसेज किंवा कॉल करणार आहे शंभर टक्के.